नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसाठी आहे. अशा शेतकऱ्यांसाठी आहे की ज्या शेतकऱ्यांना त्यांचे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचे पैसे येत नाहीत, अशा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा आहे. मात्र ज्यांना ए प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचे पैसे येतात अशांनीसुद्धा हा व्हिडिओ पाहणं गरजेचं आहे. मित्रांनो, हा अगदी महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि हा शासन निर्णय दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेबाबतचा हा महत्त्वाचा शासन निर्णय आहे, जो की बऱ्याच शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचे पैसे येत नाहीत, शेतकऱ्यांना मिळत नाहीत, मात्र ते पैसे आता परत जातात. मग अशा शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं Venuganga टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण या चॅनलवर शेतकऱ्यांविषयी नवनवीन माहिती आणत असतो. त्यामध्ये पीक विमा असेल, कांदा असेल, तुमचं प्रधानमंत्री किसान सन्मान निधी असेल, नमो शेतकरी योजना असेल, विविध शासनाचे योजना असतील, शासनाचे नवनवीन gr असतील, अशी माहिती आणत असतो. त्यामुळे आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळण्याकरिता केंद्र शासनाने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना संदर्भ क्रमांक एक व तीन अन्वये सुरू केली आहे. सदर योजनेसाठी केंद्र शासनाने निर्गमित केलेल्या सविस्तर मार्गदर्शक सूचनानुसार संदर्भ क्रमांक सहा अन्वये आयुक्त कृषी यांचे स्तरावर महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेच्या धर्तीवर एक व सदर योजनेसाठी राज्यस्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या प्रकल्प संनियंत्रण कक्षाच्या खर्चासाठी एक अशी दोन स्वतंत्र बचत खाती Central Bank of India Pune या बँकेमध्ये उघडली आहेत. त्या संदर्भाचा हा शासन निर्णय आहे मित्रांनो. तर आपण सविस्तर शासन निर्णय बघूया. तर त्यामध्ये शासन निर्णय असा आहे मित्रांनो, केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या प्रशासकीय खर्चासाठी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाकरिता जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या नावे जिल्हा स्तरावर सेंट्रल बँक ऑफ इंडिया या बँकेमध्ये प्रत्येक जिल्ह्यासाठी एक याप्रमाणे चौतीस जिल्ह्यासाठी चौतीस स्वतंत्र बचत खाती उघडण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यात हे कृषी अधिकाऱ्यांच्या नावे खातं उघडले जाणार आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत अपात्र लाभार्थ्याकडील परतावा रक्कम जमा करण्यासाठी, म्हणजे जो शासनाकडून शेतकऱ्यांना पैसा येतो मात्र त्या शेतकऱ्यांना तो मिळत नाही, मग अशा शेतकऱ्यांचा जो पैसा असतो आलेला मात्र तो सरकार शेतकऱ्यांना मिळालेला नाही, मग ते सरकार जमा करून घेतं. त्यासाठी आयुक्त कृषी यांचे स्तरावर आयुक्त कृषी यांच्या नावे Central Bank of India Pune येथे एक स्वतंत्र बचत खाते उघडण्यास मान्यता देण्यात येत आहे. उपरोक्त परिच्छेद दोन व तीन येथील बचत खाती उघडण्यास खालील अटी व शर्ती यांच्या अधीन राहून मान्यता देण्यात येत आहे. आता त्यामध्ये कोणकोणत्या अटी आहेत तर त्यामध्ये एक नंबरची आहे मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत जिल्हा स्तरावर योजनेच्या प्रशासकीय निधीसाठी उघडण्यात येणाऱ्या बचत खात्यातील रकमेचा वापर हा त्याच प्रयोजनार्थ करण्यात यावा. सदर खात्यासाठी मेकर म्हणून जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या कार्यालयातील लेखा अधिकारी हे असतील आणि चेकर म्हणून जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी हे असतील. आणि नंबर दोन आहे, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसाठी राज्यस्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या अपात्र लाभार्थ्याकडील परतावा रक्कम जमा करण्यासाठी आयुक्त कृषी यांच्या नावे उघडण्यात येणाऱ्या बचत खात्यातील रकमेचा वापर हा त्याच प्रयोजनार्थ करण्यात यावा. सदर खात्यासाठी मेकर म्हणून कृषी आयुक्तालयातील लेखा अधिकारी हे असतील आणि चेकर म्हणून कृषी आयुक्तालयातील सहाय्यक संचालक लेखा एक हे असतील. सदर योजनेकरिता प्राप्त होणारे अनुदान त्या त्या वित्तीय वर्षात खर्च करणे बंधनकारक राहील व त्यापुढे शासनाच्या मंजुरीने मुदतवाढीकरिता खर्च करता येईल. ज्या प्रकरणी मुदतवाढ दिलेली नाही अशा प्रकरणी सदर बँक खात्यातील अखर्चित रक्कम शासनाकडे संयम समायोजित करणे आवश्यक राहील. मित्रांनो, जे शेतकरी या योजनेपासून वंचित आहेत त्या शेतकऱ्यांचा जो आलेला पैसा आहे हा पैसा राज्यस्तरावर कृषी आयुक्त यांच्या खात्यामध्ये जाणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जे कोणी या योजनेपासून वंचित असेल, ज्यांच्या काही अडचणी असतील त्यांनी आपल्या अडचणी दूर करून घ्याव्यात. मग तुमचे आधार कार्डचे प्रॉब्लेम असतील, तुमचे पॅन कार्डचे, बँक पासबुकचे किंवा लँड सीडिंगचे किंवा सात बारावर जर तुमचं नाव चुकलेलं असेल तर त्या संदर्भात नाव कसं दुरुस्त करायचं त्यासंबंधीचा सुद्धा व्हिडिओ आपल्या या चॅनलवर टाकलेला आहे मित्रांनो. तो बघून जर नाव चुकीचं झालं असेल तर आपण तेही दुरुस्त करू शकता आणि हे आलेले पैसे आपण स्वतः मिळवू शकता, कारण वंचित शेतकऱ्यांना हे पैसे मिळत नाहीत, त्यामुळे हे परत जात आहेत आणि त्यासाठीच हे खाते उघडण्याचं काम आहे. जिल्हा स्तरावर जिल्हा कृषी अधिकारी यांच्या नावे एक खातं आणि राज्यस्तरावर कृषी आयुक्त यांच्या नावाने खातं. त्यामुळे होईल तोवर शेतकरी मित्रांनो, हे पैसे ज्या शेतकऱ्यांना येतात ते त्यांनाच मिळावेत म्हणून त्यांच्या काही ज्या चुका असतील त्यांनी त्या दुरुस्त करून घ्याव्यात आणि हे पैसे आपल्याच खात्यावर यावेत म्हणून ही माहिती होती मित्रांनो. आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा आणि Pm kisan योजनेसंदर्भात जर काही अडचणी असतील त्यासुद्धा कमेंट करून कळवा मित्रांनो, आपण त्या नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करू. अशी ही माहिती होती. आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ज्या शेतकऱ्यांना हे योजनेचे पैसे मिळत नाहीत अशा शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.